हेड अँड शोल्डर्स किंवा इतर अँटी dandruff shampoo वापरून सुद्धा तुमचा dandruff जातच नाहीये का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण dandruff घालवण्यासाठी नेमकं काय करावं, अँटी dandruff shampoo कशा पद्धतीने वापरावा आणि कोणते अँटी dandruff shampoo तुम्ही वापरू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता बरेच जण एक मोठी चूक करतात आणि त्यामुळे त्यांचा dandruff जात नाही, ती म्हणजे रेग्युलर आपण जसा shampoo वापरतो ना त्याच पद्धतीने अँटी dandruff shampoo वापरणं. आपण रेग्युलर shampoo जसा वापरतो त्या पद्धतीने अँटी dandruff shampoo वापरायचा नसतो, त्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे सर्वात आधी मी अँटी dandruff shampoo वापरण्याची पद्धत तुम्हाला सांगते आणि मग त्यानंतर काही अँटी dandruff shampoo मी तुम्हाला सजेस्ट करते जे तुम्ही तुमच्या हेअर टाईपनुसार नक्कीच वापरू शकता. सो सर्वात पहिले पाहूयात shampoo वापरायचा कसा. तर तुम्हाला काय करायचं आहे, shampoo घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून फेस तयार करायचा आहे किंवा तुम्ही shampoo डायल्यूटसुद्धा करू शकता. म्हणजे एक मगमध्ये तुम्ही थोडंसं पाणी घ्या आणि मग त्यामध्ये तुम्ही एक ते दोन चमचे shampoo मिक्स करा, त्याला पाण्यामध्ये डायल्यूट करा आणि मग हा shampoo तुमच्या संपूर्ण स्कॅल्पला लावा. आता स्कॅल्पला shampoo लावल्यावरती तुम्हाला पाच मिनटं थांबायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला केस धुवायचे आहेत. आपण काय करतो, shampoo घेतो, स्कॅल्पला लावतो आणि त्याने स्कॅल्पला मसाज करतो आणि मग लगेचच तो धुवून टाकतो. आणि यामध्ये काय होतं ना, Shampooला तुमच्या स्कॅल्पवरती काम करण्यासाठी वेळच नाही मिळत आणि मग ऑफकोर्स तुमचा dandruff जात नाही. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही तुमचा shampoo स्कॅल्पवरती ॲटलिस्ट मिनिमम तीन आणि मॅक्झिमम पाच मिनिटासाठी ठेवताय आणि मग तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. आता असं जर तुम्ही केलं तर तुमचा dandruff निघून जाण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. आणि अँटी dandruff shampoo तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा वापरू शकता. खूप जास्त dandruff असेल आणि तुम्हाला जर शक्य असेल रोजच्या रोज अँटी dandruff shampoo वापरणं, सो सुरुवातीला पाच ते सहा दिवस किंवा आठवड्याभर तुम्ही shampoo दररोज वापरा आणि मग त्यानंतर याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. जर जास्त प्रमाणात dandruff असेल तरच, जर माइल्ड टू मॉडरेट dandruff असेल तर मग तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा अँटी dandruff shampoo वापरा. ऑल्सो तुम्ही कोणता shampoo वापरताय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तुम्ही जर खूपच स्ट्रॉंग shampoo वापरताय तर तो रोजच्या रोज वापरून चालणार नाही, मग तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा वापरा. Shampoo जर जास्त, जास्त स्ट्रॉंग नसेल तर मग तुम्ही सुरुवातीचे काही दिवस दररोज वापरू शकता आणि मग त्याचं प्रमाण जसं मी आधी सांगितलं तसं कमी करू शकता. ऑल्सो अजून एक टिप, जेव्हा तुम्ही अँटी dandruff shampoo वापरता ना तेव्हा केसांवरती कंडिशनरसुद्धा वापरा, कारण की बऱ्याचशा अँटी dandruff शॅम्पूमुळे केस ड्राय आणि रफ दिसायला लागतात. सो तुम्ही जर कंडिशनर वापरताय तर तुमच्या केसांमधला ड्रायनेस निघून जाईल. आता बेस्ट अँटी dandruff shampoo कोणते ते पाहूयात. सो अँटी dandruff shampoo तुम्हाला असा घ्यायचा आहे ज्यामध्ये केटोकोनाझॉल किंवा सॅलिसिलिक ॲसिड हे दोन इन्ग्रेडियंट असतील, कारण हे दोन्ही इन्ग्रेडियंट जे आहेत ते dandruffवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. सो पहिला जो shampoo मी तुम्हाला सजेस्ट करेन तो आहे बेअर ॲनाटॉमीचा shampoo. हा अँटी dandruff shampoo आहे, यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड आहे प्लस यामध्ये बायोटिनसुद्धा आहे. सो तुमचा जर माइल्ड टू मॉडरेट dandruff असेल, म्हणजे अगदी खूप जास्त प्रमाणात dandruff नसेल, तर तुम्ही हा shampoo वापरू शकता, खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. दुसरा जो shampoo आहे तो आहे सेल्सन, जो मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. हा एक मेडिकेटेड shampoo आहे आणि स्कॅल्पवरती हा उत्तमरित्या काम करतो, त्यामुळे सेल्सनचा shampoo तुम्ही नक्कीच वापरू शकता. अ, सेल्सनमध्ये खूप प्रकार येतात वेगवेगळे. एक सेल्सन ब्ल्यू आहे ज्याबद्दल मला पर्सनली इतकी माहिती नाही आहे, त्यामुळे तो मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार. दुसरा जो आहे तो आहे सेल्सन डेली, जो ड्राय स्कॅल्पसाठी चांगला आहे आणि जो रोजच्या रोजसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी पर्सनली तुम्हाला सेल्सन डेली जो येल्लो कलरच्या बॉटलमध्ये येतो तो रेकमेंड करेन, कारण की जो ग्रीन कलरचा shampoo आहे ना तो अँटी सेल्सनमध्ये अजून एक ग्रीन व्हेरियंट आहे जो पूर्वीपासून चालत आला आहे. पण पहिले तो जो shampoo आहे ना तो खूप इफेक्टिव्ह आहे आणि, आणि लोक वापरायचे सुद्धा, पण ना त्याच्यातून खूप खराब वास येतो जो लोकांना सहन होत नाही आणि तो शॅम्पूसुद्धा खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. त्यामुळे मग सेल्सनने, कारण की तो जो shampoo आहे तो काम तर करायचा पण वासामुळे लोक तो विकत घ्यायचे नाहीत, म्हणून त्याच्यावरती पर्याय म्हणून सेल्सनने तो जो येल्लो shampoo आहे तो इंट्रोड्यूस केला. तो तुम्ही रोजच्या रोजसुद्धा वापरू शकता dandruffसाठी आणि त्याने dandruff कमीसुद्धा होतो, प्लस तुमचे केस ड्रायसुद्धा होत नाहीत. त्यामुळे मी मलासुद्धा ना माझा जो स्कॅल्प आहे ना तो dandruff प्रोन आहे. मी जर काळजी घेतली नाही तर मला पर्सनली स्वतःला लगेच dandruff होऊन जातो. त्यामुळे मी बऱ्यापैकी सेल्सनचा shampoo अधूनमधून वापरत असते, जेणेकरून माझा जो dandruff आहे तो प्रिव्हेंट होतो. आणि जर कधी मला जाणवलं की मला dandruff झाला आहे तर मी स्वतः पर्सनली सेल्सनच वापरते. त्यामुळे हा shampoo मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. आता सेल्सनमध्ये ना केटोकोनाझॉल किंवा सॅलिसिलिक ॲसिड नाही आहे, याच्यामध्ये सेलेनियम डायसल्फाईड आहे. पण हे याच्यामधले सुद्धा जे इन्ग्रेडियंट आहेत ना ते dandruffसाठी उत्तम आहेत, त्यामुळे हा shampoo तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तिसरा जो shampoo आहे तो आहे सिबामेडचा shampoo. याच्यामध्ये सुद्धा केटोकोनाझॉल किंवा सॅलिसिलिक ॲसिड नाही आहे, पण हा जो shampoo आहे तो स्कॅल्पवरती उत्तमरित्या काम करतो. तुमच्या स्कॅल्पमध्ये जो, अ, जे सीबम तयार झालेलं असतं, म्हणजे जी घाण तयार झालेली असते स्कॅल्प ऑइली झाल्यामुळे किंवा स्कॅल्पमध्ये घाण जमा झाल्यामुळे, तो जो सीबम आहे तो व्यवस्थित निघून जातो आणि तुमचा dandruff निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होते. फक्त तुम्हाला जर खूप जास्त, अ, फ्लेकी dandruff असेल, म्हणजे तुमचे असे फ्लेक्स निघत असतील तर म-, किंवा इन, कारण की हे फ्लेक्स कधी निघतात, जेव्हा स्कॅल्पमध्ये इन्फेक्शन झालेलं असतं तेव्हा ते फ्लेक्स म्हणजे असे पोपडे निघतात. त्यामुळे तुम्हाला जर अगदी पोपडे निघत असतील तर कदाचित सीबामेड तुमच्या स्कॅल्पवरती काम करणार नाही, पण तुम्हाला माइल्ड टू मॉडरेट dandruff असेल तर नक्कीच हा shampoo काम करेल. पुढचा जो shampoo आहे तो आहे सॅल्सिया केटी shampoo. आता यामध्ये तुम्हाला केटोकोनाझॉल आणि सॅलिसिलिक ॲसिड हे दोन्ही पदार्थ मिळतात.
त्यामुळे dandruffसाठी हा जो shampoo आहे तो उत्तमरित्या काम करतो. अगेन मेडिकेटेड shampoo आहे, त्यामुळे हा shampoo तुम्ही स्वतःसाठी नक्की विकत घेऊ शकता. पुढचा जो shampoo आहे तो आहे केराग्लो एडी shampoo. अगेन हा सुद्धा मेडिकेटेड shampoo आहे आणि dandruffसाठी हा उत्तमरित्या काम करतो. याच्यामध्ये पण केटोकॉनाझॉल आहे, त्यामुळे हा सुद्धा dandruffसाठी उत्तम ठरतो. प्लस याच्यामध्ये ना कंडिशनरसुद्धा आहे. जसं मी सेल्सन शॅम्पूबद्दल सांगितलं ना, तसंच या शॅम्पूचं आहे. यामध्ये कंडिशनरसुद्धा असल्याने केस तुमचे जास्त प्रमाणात ड्राय होणार नाहीत. शेवटचा जो shampoo आहे तो खास पुरुषांसाठी आहे, कारण की बरेच आपला जो मेल ऑडियन्स आहे ते लोक पण मेसेज करत असतात किंवा, अ, कमेंट्स करत असतात की पुरुषांसाठी सुद्धा काहीतरी सांगा. सो मॅन मॅटर्स या कंपनीचा shampoo आहे ज्यामध्ये केटोकॉनाझॉल आहे. तर तुम्ही जर पुरुष असाल तर तो shampoo तुम्ही वापरू शकता, किंवा असं नाही आहे की तुम्हाला हाच shampoo वापरायचा आणि बाकीचे shampoo तुम्ही नाही वापरू शकत. मी रेकमेंड केलेला कोणताही shampoo तुम्ही तुमच्यासाठी वापरू शकता, पण हा जो मॅन मॅटर्सचा shampoo आहे तो स्पेसिफिकली पुरुषांसाठी आहे. सो ऑफकोर्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने dandruff घालवण्यासाठी shampoo कशा पद्धतीने वापरायचा, प्लस कोणते असे चांगले शॅम्पूचे ब्रँड आहेत जे आपण वापरू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.